नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आज झालेल्या हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 या पेपरचे आपण विश्लेषण करणार आहोत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न बघा, पोलीस पाटलाने त्याच्या हद्दीत गुन्हा झाल्यास सर्वप्रथम काय कार्यवाही करावी? तर पोलीस पाटलाने त्याच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यास सर्वप्रथम काय करावे? तर काय कार्यवाही करावी? तर घटनास्थळी सुरक्षित करणे, घटनास्थळ सुरक्षित करणे आणि जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणे हे आपल्याला योग्य त्याचं पर्याय सांगता येईल. म्हणजे जे घटनास्थळ त्याला सुरक्षित करणे, तिथं कोणालाही न जाऊ देणे आणि जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणे हे याचं योग्य उत्तर आहे. नंबर 2 बघा, 2026मध्ये 56वी जागतिक आर्थिक मंच बैठक दावोस नावाच्या शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. हे शहर कोणत्या देशामध्ये होतं? तर आपल्याला दावोस हे नाव, हे जे शहर आहे हे कोणत्या शहरामध्ये किंवा देशामध्ये होतं? तर स्वित्झर्लंड या देशामध्ये आपल्याला दावोस हे आपल्याला 2026मध्ये झालेल्या 56वी जागतिक आर्थिक मंच बैठक ही आपल्याला स्वित्झर्लंडमधील दावोस या शहरामध्ये झालेली होती. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून खालीलपैकी कोण राहिलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर वसंतराव नाईक हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर सर्वाधिक काळ हे वसंतराव हे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले होते. वसंतराव नाईक हे होय. सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदावर उपमुख्यमंत्री पद राहिलेले अजित पवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद प्रथम कोणत्या वर्षी, म्हणजे पहिल्यांदा ते उपमुख्यमंत्री कोणत्या वर्षी झाले होते ते आपल्याला सांगायचं आहे. तर 2010, तर 2010मध्ये ते सर्वात पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले होते 2010मध्ये होय. यानंतरचा प्रश्न आहे 2030चे राष्ट्रकुल खेळ कोठे आयोजित केले जातील? तर 2030मध्ये राष्ट्रीय खेळ कुठं आयोजित केले जातील? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर सी, ड नंबर गुजरात. गुजरात या ठिकाणी 2030चे राष्ट्रकुल खेळ आयोजित केले जाणार आहेत गुजरात या राज्यामध्ये होय. तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वाधवण किंवा वाढवण बंदर उभारले जाणार आहे? तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वाधवण बंदर उभारले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पालघर. पालघर या जिल्ह्यामध्ये वाधवण हे बंदर उभारले जाणार आहे पालघर या ठिकाणी होय. महाराष्ट्र शासनाचा शक्तिपीठ प्रकल्प काय आहे? तर महाराष्ट्र शासनाचा शक्तिपीठ प्रकल्प काय आहे? तर नंबर सी द्रुतगती मार्ग. द्रुतगती मार्ग म्हणून आपल्या ह्या शक्तिपीठाला ओळखल्या जातं, द्रुतगती मार्ग होय. यानंतरचा प्रश्न आहे, इथं आपण बुद्धिमापन आणि गणिताचे प्रश्न घेणार नाहीत. यानंतर आहे, आयुष्यमान भारत कार्ड योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला दरवर्षी किती रुपयापर्यंत आरोग्य संरक्षण दिले जाते? तर आयुष्यमान कार्डाअंतर्गत पात्र कुटुंबाला दरवर्षी किती रुपयापर्यंत आरोग्य संरक्षण दिले जातं? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 5 लाखापर्यंत. 5 लाखापर्यंत त्या व्यक्तीला, कुटुंबातील व्यक्तीला हे लाभ दिला जातो. त्यानंतर आहे, राजधानी एक्सप्रेस पहिल्या 5 तासामध्ये 650 किलोमीटर अंतर आणि पुढील 10 तासामध्ये 940 किलोमीटर अंतर कापते, तर ट्रेनचा सरासरी वेग किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी नंबर 106 किलोमीटर तास. तर महाराष्ट्राचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम मातरमची रचना कोणी केलेली आहे? तर भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमची रचना कोणी केलेली आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी. नंबर ब बंकिमचंद्र चटर्जी यांनीही आपल्याला भारताचे राष्ट्रगीताची हे केलेली आहे, रचना केलेली आहे. त्यानंतर आहे, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधी लागू झाला? तर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधी लागू झाला आहे? तर नंबर ब बघा, नंबर 1967. नंबर 1967 मध्ये आपल्याला ग्राम पोलीस अधिनियम हे 1967 मध्ये लागू झालेला आहे. त्यानंतर आहे पोलीस पाटील. पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? तर पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर उपविभागीय अधिकारी, त्याला उपविभागीय अधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी हे आपल्याला पोलीस पाटलाची नेमणूक करत असतात. उपविभागीय अधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी हे पोलीस पाटलाची नेमणूक करत असतात. पोलीस पाटलाची यांची भूमिका खालीलपैकी कोणत्या स्वरूपाची असते? तर पोलीस पाटील यांची भूमिका खालीलपैकी कोणत्या स्वरूपाची असते? तर याचं योग्य उत्तर आहे सी नंबर प्रशासकीय आणि सहाय्यक. म्हणजे की प्रशासनाला सहाय्य करणे ही पोलीस पाटलाची आपल्याला महत्त्वाची भूमिका असलेली दिसून येते. प्रशासनाला सहाय्य करणे हे होय. त्यानंतर आहे, भारत नेट प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर भारत नेट प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर सर्व ग्रामपंचायतींना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान करणे. म्हणजेच सर्व ग्रामपंचायतींना इंटरनेट कनेक्शन देऊन सर्व ग्रामपंचायती ह्या एकमेकांना जोडणे हे आपल्याला भारत नेट प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट असलेलं आपल्याला दिसून येतं. सर्व ग्रामपंचायती ह्या कनेक्टिव्हिटी करणं हे आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहे? तर सध्याचे राज्यपाल कोण आहे? तर 1 नंबर आचार्य देवव्रत. आचार्य देवव्रत हे सध्याचे आपले महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल हे आचार्य देवव्रत हे आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी आपल्याला बघायचं आता महाराष्ट्र राज्याची स्थापना, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली होती? तर 1 मे 1960, 1 मे 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आलेली होती. यानंतर आहे बघा, पुढीलपैकी कोणते ॲप कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच AI वर आधारित नाहीये? तर पुढीलपैकी कोणतं ॲप कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच AI वर आधारित नाहीये? तर आपल्याला सांगता येईल की डी म्हणजे की हे झूम हे जे काय ॲप आहे हे आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असं झूम हे ॲप नाहीये. तर यानंतरचा प्रश्न आहे, 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर विश्वास पाटील हे आपल्याला या संमेलनाचे अध्यक्ष होते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते विश्वास पाटील. आणि हे कुठं झालं होतं? तर सातारा या ठिकाणी हे संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. यानंतरचा प्रश्न आहे, इथं बघा गणिताचे प्रश्न आहेत. बघा आता 26 जानेवारी 2026 रोजी पार पडलेल्या कर्तव्य पथावरील भारतीय प्रजासत्ताक दिनी निमित्त महाराष्ट्राच्या चित्ररथाला प्रथम क्रमांक मिळाला. हा चित्ररथ कशाशी संबंधित होता? तर आपल्याला बघा, चालू घडामोडीचा प्रश्न आहे की भारताच्या चित्ररथाला प्रथम क्रमांक मिळाला होता आणि तो चित्ररथ कशाशी संबंधित होता? तर आपल्याला हे सांगायचं आहे. तर योग्य उत्तर आहे सी, महाराष्ट्र राज्याचा राज्य उत्सव म्हणून गणेश उत्सव. गणेश उत्सवाची जी आपण झाकी केली होती किंवा चित्ररथ बनवला होता त्याला आपला प्रथम क्रमांक मिळालेला होता. Mahavistar AI mobile app खालीलपैकी कोणत्या घटकाला सेवा प्रदान करतं? तर महाविस्तार AI mobile app खालीलपैकी कोणत्या घटकाला सेवा प्रदान करतं? तर शेतीला. शेतीच्या संदर्भामध्ये आपल्याला हे महाविस्तार AI app असलेलं दिसून येतो. शेतीशी संबंधित हे आहे. पोलीस पाटलाच्या अनुपस्थित त्याचे कामकाज कोण पाहतो? तर पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीमध्ये त्याचे कामकाज कोण पाहत होतं? शेजारच्या पोलीस पाटलाकडे हे त्याचं काम सोपवलं जातं. म्हणजे की पोलीस जर अनुपस्थित असेल तर त्याच्या शेजारच्या पोलीस पाटलाकडे त्याचं काम सोपवल्या जातं. त्यानंतर आहे GDP. GDP म्हणजे काय? तर आपल्याला त्याचा फुल फॉर्म सांगायचा आहे. तर GDPचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे तर योग्य उत्तर आहे ब, gross domestic product. Gross domestic product म्हणजेच GDP होय. हिंगोली जिल्ह्यामध्ये पारंगा शिंदे या गावामध्ये वारंवार भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. तर भूकंप कोणत्या उपकरणाद्वारे मोजला जातो? तर आपल्याला भूकंप जे उपकरणाने मोजला जातो ते उपकरण सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ब, सिस्मोमीटर. सिस्मोमीटरच्या सहाय्याने आपल्याला भूकंपाचं उपकरण भूकंप मोजण्याचं उपकरण कोणतं आहे? तर सिस्मोमीटरच्या सहाय्याने भूकंप मोजल्या जातो. संत नामदेव यांची समाधी कोठे आहे? तर संत नामदेव यांची समाधी कोठे आहे? तर संत नामदेवाची समाधी ही आपल्याला पंढरपूर या ठिकाणी असलेली दिसून येते. संत नामदेव आपल्याला पंढरपूर या ठिकाणी त्यांची समाधी आहे. आणि नरसी हे काय आहे? तर संत नामदेवाचं जन्म ठिकाण हे नरसी आहे आणि त्यांची समाधी ही पंढरपूर या ठिकाणी आहे. भारतीय अंध महिला क्रिकेट संघाच्या उपकर्णधार गंगा कदम यांचा जन्म हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या गावामध्ये झालेला आहे? तर आपल्याला ह्या कर्णधार उपकर्णधार कोण आहे? तर गंगा कदम यांचं गाव कोणतं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर यांचं गाव आहे फुटाणा. हा फुटाणा गावच्या ह्या गंगा कदम ह्या आपल्याला असलेल्या दिसून येतात फुटाणा या गावच्या होय. राज्यसभेमध्ये महाराष्ट्राच्या राज्यातून किती सदस्य निवडून दिले जातात? तर महाराष्ट्र राज्यसभेवर महाराष्ट्रातून किती सदस्य निवडून दिले जातात? तर 19 एवढे सदस्य आपल्या महाराष्ट्रामधून आपण राज्यसभेवर निवडून दिले म्हणजे की निवडून देत असतो. खालीलपैकी कोणता अधिकार संविधानानुसार मूलभूत अधिकार नाहीये? तर संविधानानुसार आपल्याला मूलभूत अधिकार हे कोणता नाही सांगायचा आहे. तर नंबर सी, माहितीचा अधिकार हे आपल्या मूलभूत अधिकारामध्ये येत नाहीये. प्राथमिक शिक्षणाचा अधिकार आहे, जीवितांचा किंवा वैयक्तिक स्वातंत्र्याचं संरक्षण करणं हे पण आपल्याला अधिकार देण्यात आलेला आहे आणि लिंगाच्या आधारावर भेदभाव करणे हेही अधिकार आहे. पण माहितीचे अधिकार हे आपल्या ह्या संविधानानुसार मूलभूत अधिकारामध्ये येत नाहीये. पुढीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? तर आपल्याला पुढीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? तर लता मंगेशकर, नानाजी देशमुख आणि आचार्य विनोबा भावे या तिघांनाही मिळालेला आहे. पण प्रतिभा अत्रे, डॉक्टर प्रतिभा अत्रे यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही, अत्रे यांना हा मिळालेला नाही. त्यानंतर आहे राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता. राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? तर राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे संशोधन संस्था स्थापन करणारे राज्य कोणतं आहे? तर गुजरात. गुजरात या राज्यामध्ये राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन केंद्र गुजरात या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कोणत्या पिकाची गुणवत्ता मोजण्यासाठी कर्म्युमिनिस रसायन वापरले जाते? तर कोणत्या पिकाची गुणवत्ता मोजण्यासाठी कर्म्युनिस हे रसायन वापरल्या जातं? तर हळदीची गुणवत्ता मोजण्यासाठी हे आपल्याला कर्म्युनिस हे रसायन वापरल्या जातं. यानंतर आहे राज्य ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर ग्रामसभेचा अध्यक्ष हे सरपंच असतात. ग्रामसभेचा अध्यक्ष हे सरपंच असतात. आणि जर सरपंच नसेल तर ग्रामसभेचा अध्यक्ष हे उपसरपंच हे त्या सभेचा अध्यक्ष म्हणून काम बघत असतात. निपाह विषाणू हा नैसर्गिक वाहक कोणता आहे? तर निपाह विषाणूचा नैसर्गिक वाहक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे वटवाघूळ. वटवाघूळ ही जी काय आहे तर निपाह विषाणूचा ही वटवाघूळ ही वाहक म्हणून काम करत असते. त्यानंतर आहे बघा, तर गणिताचे काही प्रश्न आहेत. यानंतर बघा बालविवाह प्रतिबंधात्मक कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार मुलाचे वय किती वर्षापेक्षा कमी आणि मुलीचे वय किती वर्षापेक्षा कमी असल्यास तो बालविवाह ठरवल्या जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 21 आणि 18. म्हणजेच मुलाचं वय 21 वर्ष आणि मुलीचं वय हे 18 वर्षाच्या आतील असेल तर त्याला आपण बालविवाह असं म्हटल्या जाते. महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद याची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद याची एकूण सदस्य संख्या आपल्याला सांगायची आहे तर 366, 366 आपल्याला विधानसभा आणि विधान परिषदेची आपल्याला सदस्य संख्या आहे. विधानसभेची किती आहे माहिती का? 288 विधानसभा प्लस विधान परिषदेची किती आहे तर 78 आहे. तर दोन्हीची मिळून बघितलं तर 366 एवढे आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभा आणि विधान परिषद या दोन्हीची सदस्य संख्या ही 366 आपल्याला सांगता येईल. यानंतर आहे LIGO, LIGO Hingoli जिल्ह्यात येणारा प्रकल्प म्हणजे काय आहे? तर LIGO याचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे किंवा त्याचं नाम सांगायचं तर लेझर इंटरफेसमेंट gravity wave of the observation, म्हणजे की LIGVचा काय सांगायचं तर laser interference gravitation wave observation हे आपल्याला योग्य नंबर सांगता येईल, सी नंबर होय. भारतातील प्रमुख शहरामध्ये अचानक वाढलेल्या PM 2.5 कणाच्या पातळीच्या संदर्भामध्ये बातम्यामध्ये आलेला AQI म्हणजेच काय? तर आपल्याला AQI ह्याचा आपल्याला हे सांगायचं आहे की फुल फॉर्म काय आहे ते सांगायचं आहे. तर एअर क्वालिटी इंडेक्स, AIQ म्हणजेच काय तर एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजेच प्रदूषित वा आपल्याला हवाची क्वालिटी चेक करणारा इंडेक्स ह्या होय. तर नुकतेच भारताने युरोपियन युनियन सोबत एक करार केला होता. त्या खालीलपैकी कोणता देश युरोपियन युनियनचा भाग नाही? तर भारताने युरोपियन युनियन सोबत एक करार केलेला आहे, त्याचा एक देश त्याचा भाग नाही आहे. तर तो कोणता कोणता देश आहे? तर स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड हा जो देश आहे हे आपल्याला युरोपियन युनियनचा भाग नाही असं सांगता येईल. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार कलम 6 नुसार पोलीस पाटलाचे मुख्य कर्तव्य काय आहे? तर बघा, या कायद्यामधील कलम 6 नुसार आपल्याला पोलीस पाटलाचं मुख्य कर्तव्य काय आहे हे सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कामात मदत करणे हे आपल्याला पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कामात मदत करणे हे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. 1 जानेवारी 2000 रोजी शनिवार असेल तर यानंतर 1 जानेवारी हा दिवस कोणत्या वर्षी शनिवार येईल? तर म्हणजे की 2028 नंतर हा परत तोच वार येताना आपल्याला दिसून येतो. भारतीय संविधानाच्या कोणत्या भाग मूलभूत हा कर्तव्य नमूद केलेले आहेत? भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य नमूद केलेले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे भाग नंबर 4A, म्हणजे की भाग नंबर 4A मध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य सांगितलेली आहेत. त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर आशिया खंड हा जो आहे हे जगामध्ये सर्वात मोठा खंड आपल्याला आशिया आहे. आणि 2 नंबरला कोण आहे? तर आफ्रिका खंड हा 2 नंबरला आहे आणि आशिया खंड हा 1 नंबरवर आहे. मियावकी पद्धत कशाशी संबंधित आहे? तर मियावकी पद्धती ही कशाशी संबंधित आहे? तर घनदाट वनीकरण करण्यासाठी ही पद्धती आपल्याला आहे. तर म्हणजे की एका छोट्या जागेवर जास्त प्रमाणामध्ये झाडं लावणे हे आपल्याला म्हणजेच घनदाट वनीकरणाशी मियावकी हे जंगल आपल्याला प्रसिद्ध असलेलं दिसून येतो.
यानंतर आहे खालीलपैकी कोणती नदी, खालीलपैकी कोणती नदी पूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये वाहते? तर खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये वाहणारी नदी कोणती आहे? तर वारणा ही नदी जी आहे तर महाराष्ट्रामध्येच उगम पावते आणि महाराष्ट्रामध्येच ती लोप पावते. ती कोणती नदी आहे? तर वारणा ही जी काही नदी आहे ही होय. हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? तर हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरण हे कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर पूर्णा, पूर्णा ह्या नदीवर हे सिद्धेश्वर धरण बांधण्यात आलेलं आहे, पूर्णा ह्या होय. 24 जानेवारी 2026, 24 जानेवारी 2026 हिंद दी चादर 350वी शाहिद समागम शताब्दी नांदेड तख्ता सचखंड हुजूर साहिब हा कोणाला बलिदानाचे स्मरण होतं? तर या दिवशी कोणाचं स्मरण केलं जातो? तर योग्य उत्तर आहे श्री गुरु तेज बहादूरजी यांच्या स्मरणार्थ बलिदानाचे स्मरण केले जातो. श्री गुरु तेज बहादूर जी यांच्या हे स्मरणार्थ केले जातो. तर यानंतर आहे हिंगोली जिल्ह्यातील वसमत, हिंगोली जिल्ह्यातील वसमतला GI tag, Vasmat हळदीला GI tag देण्यात आला आहे. तर GI म्हणजे काय? तर आपल्याला ह्या हळदीला जो टॅग देण्यात आलेला आहे GI, तर या GIचा आपल्याला GI म्हणजे काय आहे? तर ग्राफिकल इंडेक्स, म्हणजे की ग्राफिकल इंडेक्स, GI म्हणजे काय? तर ग्राफिकल इंडेक्स असं म्हटल्या जाते. हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या गावाची निवड लिंगो इंडिया या महाप्रकल्पासाठी करण्यात आलेली आहे? तर हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या गावाची निवड ही लिंगो इंडिया या महाप्रकल्पासाठी करण्यात आलेली आहे? तर दुधाळा या गावाची लिंगो इंडिया या महाकाय प्रकल्पासाठी निवड करण्यात आलेली आहे, दुधाळा या गावाची होय. हिंगोली जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? तर हिंगोली जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? तर 13. आपल्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये 13 ठिकाणी पोलीस ठाणे उभारण्यात आलेली आहेत, तर 13 ठिकाणी होय. महाराष्ट्र राज्याची लोकप्रिय लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी कमाल उत्पन्नाची मर्यादा किती आहे? तर लाडक्या बहिणीसाठी किमान पात्र होण्यासाठी आपल्याला किमान उत्पन्नाची मर्यादा किती सांगितलेली आहे? तर 2.5 लाख, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र केल्या जात नाही. तर 2.5 लाखाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्या सर्व लाडक्या बहीण या योजनेसाठी पात्र आहेत. तर आपल्याला ह्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटलाचे पदाचे स्वरूप खालीलपैकी कोणता आहे? तर पोलीस पाटलाच्या पदाचे स्वरूप खालीलपैकी कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे सी नंबर, मानधन तत्वावर आपल्याला हे पोलीस पाटील यांचं पद असलेलं दिसून येतं. मानधन तत्वावर हे पोलीस पाटलाचं पद आहे.
यानंतर बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे 2025मध्ये कोल्हापुरात नवीन सर्किट बेंच सुरू झालेला आहे. तर मुंबई उच्च न्यायालयासह मुंबई न्यायालयाचे एकूण किती खंडपीठे आहेत? तर एकूण आपल्याला खंडपीठ सांगायचे आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे नंबर आपल्याला ड सांगता येईल आपल्याला 6. तर याचं 6. तर मुंबई उच्च न्यायालयासंग सर तर सॉरी नाही 5 आहे त्याचे खंडपीठ 3 होते. पहिलं औरंगाबाद, पणजी आणि नागपूर, आणि त्याच्यानंतर आता कोणतं झालंय तर कोल्हापूर हे एक झालेलं आहे 4 आणि मुंबई 1, असे 5च आपल्याला मुंबई उच्च न्यायालयासंग खंडपीठ सांगता येतील 5 हे होय, म्हणजे सी नंबर होय. पुढीलपैकी असत्य वाक्य कोणतं आहे? तर पुढीलपैकी असत्य वाक्य कोणतं आहे? तर इथं देश दिला आहे आणि देशासमोर त्याचं चलन सांगितलेलं आहे. तर चीनचे चलन येन आहे, तर चीनचं चलन हे येन आहे. हे वाक्य जे आहे हे चुकीचं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, हे चुकीचं वाक्य आहे. यानंतर आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण एकूण किती आहे? तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट आपल्याला किती आहे ते सांगायचं आहे. तर 156 आपल्याला एवढे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे 156 गट आपल्याला सांगता येते. हिंगोली जिल्ह्याची सीमा किती जिल्ह्यांना लागून आहे? तर हिंगोली जिल्ह्याची सीमा ही किती जिल्ह्यांना लागून आहे? तर 6 जिल्ह्यांना ही आपल्याला हिंगोली जिल्ह्याची सीमा लागून असलेली दिसून येते, 6 जिल्ह्यांना होय. चांदीची रासायनिक संज्ञा काय आहे? तर चांदीची रासायनिक संज्ञा काय आहे? तर AG ही काय आहे? चांदीची आपल्याला संज्ञा सांगता येईल की AG ही आहे चांदीची रासायनिक संज्ञा, आणि सोन्याची काय आहे? तर AU ही सोन्याची आपल्याला संज्ञा सांगता येईल. पाऱ्याची काय आहे? तर AG ही पाऱ्याची संज्ञा, GH ही पाऱ्याची संज्ञा आहे. यानंतर आहे Guillain Barre index. Guillain Barre index हा कोणत्या प्रकारच्या आजार म्हणून स्वीकृत वर्गीकृत केलेला आहे? तर गुइलेक्स बॅरे सिंड्रोम हा कोणत्या प्रकारचा आजार म्हणून वर्गीकृत करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑटोइम्यून न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर. तर ऑटोनॉमस न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर म्हणून आपल्याला गुइलेस बॅरे सिंड्रोम हा आजार यामध्ये वर्गीकृत करण्यात आलेला आहे. मित्र हो, thank you.